नमस्कार, मी शीतल. कशा आहात तुम्ही? तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज मी उपीट बनवणार आहे. इथे मी 1 कप रवा घेतलेला आहे. या कढईमध्ये मी तेल अजिबात टाकलेलं नाही आहे. न तेल टाकताच आपल्याला हा रवा छान भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर मी 1 चम्मच उडदाची डाळ घेतलेली आहे, ती आपण स्वच्छ धुवून घेऊया. आपल्याला उपीटमध्ये उडदाची डाळ टाकायची आहे. हे बघा, छान धुवून घेतलेली आहे. 5 मिनिट झालेले आहेत, रवा आपला छान भाजलेला आहे. आता आपण हे काढून घेऊयात. हे बघा, मी प्लेटमध्ये काढून घेत आहे. आणि आता यामध्ये आपण तेल टाकून लगेच फोडणी देऊया. 2 चमच तेल घेतलेलं आहे मी. त्यानंतर यामध्ये मोहरी, जिरे आणि उडीद डाळ टाकायची आहे. उडदाच्या डाळीनं चव खूप छान येते, तुम्ही सुद्धा टाकून बघा. त्यानंतर यामध्ये आता आपण कढीपत्ता टाकूया. हे छान मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर कांदा टाकायचा. कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर हिरवी मिरची, शेंगदाणे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आता याला छान व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. कोथिंबीर तुम्ही हवं तर अगोदरसुद्धा टाकू शकता, नंतरसुद्धा टाकू शकता. मला अगोदर आवडते त्याच्यामुळे मी अगोदर टाकली. आणि 1 कप रव्याला आपल्याला 1 कप पाणी घ्यायचं आहे, 1 ग्लास पाणी घ्यायचं आहे. पाण्याला छान उकळी आल्याच्या नंतर आपण यामध्ये रवा ॲड करायचा आहे आणि याला छान हलवत राहायचं आहे, यामध्ये गाठी नाही झाल्या पाहिजे. त्यानंतर आपल्याला याला 2 मिनिट वाफ काढून घ्यायची आहे. आणि बघा, आपला उपीट एकदम तयार झालेला आहे. हे बघा, जास्त पातळही नाही आणि एकदम मोकळं फडफडही नाही, खूप छान झालेलं आहे आणि चवीलासुद्धा खूप छान लागते. तर कसं वाटलं तुम्हाला हे उपीट? आवडलंच तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. भेटू मग अशाच पुढल्या व्हिडिओमध्ये. Thank you, bye.